ॐ नमस्तस्मै गणेशाय ओंकार ब्रह्मरूपिणे त्वदीय कृपया देव सम्भवे दिनमङ्गलम्। ॐ नमस्तस्मै गणेशाय ओंकार ब्रह्मरूपिणे त्वदीय कृपया देव सम्भवे दिनमङ्गलम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ गणनायक उत्तिष्ठ प्रथमाराध्य ब्रह्माण्डं मङ्गलं कुरु। उत्तिष्ठोत्तिष्ठ हेरम्ब उत्तिष्ठ गणनायक उत्तिष्ठ प्रथमाराध्य ब्रह्माण्डं मङ्गलं कुरु। ओङ्काररूप परब्रह्म सुखात्मरूपा वेदान्तशास्त्र प्रतिपादित अर्थरूपा पञ्चेश वन्दित पदाब्ज परेश भूपा श्रीमद्गणेश भगवन् तव सुप्रभातम्।
जय गणेश. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील माघ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या चरणी ही भगवान सूर्यनारायणची किरणं ही गणेशाच्या चरणी ही त्यांनी एक अभिषेक केला. प्रतिवर्षी ही भेट होत असते भगवान सूर्यनारायण आणि गणरायांची आणि हा रुद्र सोहळा हा माघ महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये हा आपल्याला अनुभवायला मिळतो. आज तो मंदिरामध्ये हा सोहळा सकाळी हा सर्वांच्या सर्व भक्तांच्या साक्षीने या ठिकाणी पाहायला मिळाला आणि एक अवर्णनीय आनंद सर्व गणेश भक्तांना याची देही याची डोळा पाहायला मिळाला. असा हा अनुपम सोहळा हा आज आपल्या माध्यमातून देखील सर्वांना पाहता यावा. बाप्पांच्या आणि भगवान सूर्यनारायणांचे आशीर्वाद सगळ्यांना लाभावे हेच या आजच्या शुभ दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभकामना. धन्यवाद. जय गणेश.
सुप्रभातम्.